झाडू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग. आषाढी यात्रेच्या निमित्ताने पंढरपूरमध्ये पालकमंत्र्यांच्या संकल्पनेतून महास्वच्छता अभियान या ठिकाणी सुरू झालेले आहे. स्वतः कलेक्टर अ, कुमार आशीर्वाद आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पंढरपूर शहरातली स्वच्छता सकाळपासून सुरू झाली आहे. जवळपास सोलापूर जिल्ह्यातून चार हजार पाचशेहून अधिक स्वयंसेवक या स्वच्छता मोहिमेमध्ये अ, दाखल झाले. खरं तर वारकऱ्यांचं आरोग्य आणि अ, स्वच्छता हे महत्वाचं या वारीच्या निमित्ताने अ, प्रमुख प- प्राधान्य देण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत पालकमंत्री स्वतः स्वच्छता करतायत, कलेक्टर साहेब स्वच्छता करतायत, सं- संपूर्ण प्रशासन यामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, माझ्यासोबत आता पालकमंत्री साहेब आहेत. साहेब, काय स्वच्छतेचं काय आपली संकल्पना असणार आहे?
नाही, हा एक संदेश आहे की वारीच्या कालखंडामध्ये ना कायम ही पंढरपूर नगरी स्वच्छ राहिली पाहिजे आणि अं, स्थानिकांनी काळजी घेतली पाहिजे आणि आलेल्या वारकऱ्यांनी स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. यातून एक संदेश कारण साडेपाच ते सहा हजार स्वयंसेवक सहभागी झालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी काम चालू आहे.
अ, किती किती स्वयंसेवक सहभागी झालेले आहेत? अ, किती ठिकाणी काम चालू आहे?
मला साधारण अठ्ठेचाळीस ठिकाणी काम चालू आहे आणि अठ्ठेचाळीस ठिकाणी स्वच्छता चालू आहे.
आपण या ठिकाणी बघतो की सगळ्या पंढरपूर शहरामध्ये अठ्ठेचाळीस ठिकाणी सगळं स्वच्छतेचं काम सुरू आहे.